श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणित स्वामी पुण्यतिथीच्या निमित्ताने होणाऱ्या सप्ताहाची आज सांगता मोठ्या उत्साहात पार पडली. गेल्या 7 दिवसापासून श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्रामध्ये सेवेकऱ्यांनी आणि भाविकांनी विविध उपक्रमातून सेवा रुजू करून स्वामी महाराजांच्या चरणी सेवा रुजू केली. तसेच अखंड नामजप यज्ञामध्ये रोजचे यज्ञ याग पारायण तसेच विविध उपक्रमाअंतर्गत सेवा सुरू होती. आज स्वामी पुण्यतिथीच्या मुहूर्तावर सप्ताहाची सांगता उत्साहात पार पडली. नाशिक तसेच महाराष्ट्र तसेच भारतभरातील सर्व स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रांवर हा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला आणि या उत्सवामध्ये सेवेकरी आणि भाविकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता आणि आपली सेवा रुजू केली. नाशिकमधील उपेंद्र नगर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातील काही क्षणचित्रे आपण बघूयात.